Mahayuti नको, युती हवी. रायगडमध्ये महायुतीत बिघाडी, तटकरे गोगावलेंमध्ये पुन्हा जुंपली. रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद 5 महिने उलटूनही संपता संपत नाही. काही दिवसांपूर्वी भरसभेत राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरेंनी आमदार भरत गोगावलेंची नॅपकिन दाखवत नक्कल केली. ही नक्कल झोंबलेल्या गोगावले समर्थकांनी गोगावलेंच्या वाढदिवसाला थेट उपस्थितांना नॅपकिनचं वाटप करून तटकरेंना डिवचलंय. आधीच रायगडच्या पालकमंत्री पदावरून गोगावले आणि आदिती तटकरे यांच्यात वाद सुरू आहे. अशातच नॅपकिन स्टाईलमुळे तटकरे आणि गोगावले यांच्यात वादाची ठिणगी पडली. हे कमी की काय म्हणून आता महायुतीत अजित पवारांची राष्ट्रवादी नकोच अशी थेट भूमिका शिंदे सेनेच्या आमदारांनी घेतली आहे.
महायुती नव्हे तर युतीच राहील ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा कुठलाही संबंध राहणार नाही, हे पहिलंच मी या ठिकाणी घोषित करतो की चिटर फॅमिलीने अनेक वेळा आपल्याला फसवलंय. मला तर 3 वेळा फसवले, आता भरतशेठला 2 वेळा फसवलंय. म्हणजे अंकोले साहेबांपासून त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत ज्यांनी फसवलंय त्याला या रायगडच्या राजकारणात हद्दपार करायचा आहे.
काय सत्तेचा माज दाखवायचा आहे तो दाखवा. रुमाल खांद्यावर घेता काय? तुम्हाला ह्याच रुमालाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला जर नाही डोक्यावर रुमाल घालायला लावला ना तर मी पण नाव सांगणार नाही महेंद्र थोरवे म्हणून.
शिवसेनेच्या फुटीच्या आधीपासूनच रायगड जिल्ह्यातील ही धुसफूस सुरू होती.
आपण जर का पाहिलं तर यापूर्वी शिवसेना ही उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये असताना, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये असताना शिवसेनेच्या या तिन्ही आमदारांनी म्हणजे मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी मंत्री आदिती तटकरे यांच्या विरोधात बंड केला होता. तसाच बंड पुन्हा एकदा झालेला आहे. आपण जर का पाहिलं तर हा गेल्या साधारण 5 ते 7 वर्षापूर्वीपासूनचा बंड आहे आणि हे सातत्याने आहे. राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांनी तोडमोडचं राजकारण रायगडमध्ये केलेलं आहे आणि गरजेप्रमाणे इथल्या स्थानिक नेत्यांना वापरलेलं आहे.
मात्र आता शिंदे सेनेचे आमदार राष्ट्रवादी विरोधात अधिकच आक्रमक झाले. याचाच परिणाम म्हणून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत रायगडमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शिंदेंची शिवसेना असं चित्र पाहायला मिळू शकतं. त्यामुळे महायुतीतील ही बिघाडी कुणाच्या पथ्यावर पडते हे पाहणं उत्सुकतेचं आहे. Bureau report, Saam TV news.